नमस्कार, नर्मदे हर. आपल्या भाबरीच्या आश्रमामध्ये परिक्रमावासी यायला सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत परिक्रमामध्ये चाललेले एक संत आज इथं आलेले आहेत. त्यांना भेटून मला खूप आनंद वाटला. परंतु इथे आज अजून एक गमतीशीर गोष्ट झाली आहे. आता मुलांना झोपवायचं काम चाललेलं आहे. गमतीशीर गोष्ट अशी चालली आहे की आपण जे आता संडासच्या बांधकामासाठी हे सिमेंट वगैरे आणलेलं आहे आणि नर्मदे हर.
नर्मदे हर.
हा सगळ्यांसाठी चहा चालला आहे. इथली एक पद्धत आहे, लाहा म्हणतात त्याला. काय केलं आहे? लाहा ना? लाहा काय बोलताय? लाह. लाह लाख म्हणजे काय, तर अख्खं गाव येतं आणि आपल्याला मदत करतं काही एकत्र काम करण्यासाठी. तसं आज अख्खं गाव जमलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला शिवप्रिया मेकलसुता सेवा संघ या संस्थेचे मोरारी बापूंचे शिष्य असलेले ज्ञानेश्वर महाराज चौधरी शिरपूरचे हे आलेले आहेत. आणि आपल्या सगळ्या जाळ्या देवराईसाठीच्या, हे नवीन आपण सोलर घेतलं आहे, त्याचं सामान पडलेलं आहे. हे संडास आपण आणले 10, त्याच्यामध्ये 2 कमोड देखील आहेत आणि बाकी 10 भारतीय पद्धतीचे संडास आहेत. ही आपल्या आश्रमाची यावेळी झालेली बाजरी. आणि आता आपण चाललो आहे ती लाह बघायला. लाह म्हणजे अख्खा गाव इथं जमलेलं आहे. एक रात्र सेवा श्रमदान करून सगळेजण अशा पद्धतीने इथं आपल्या नवीन आश्रमाचं बांधकाम आता करत आहोत. नर्मदे हार. हे बघा, बैलांच्या ऐवजी माणसंच हा नांगर आता ओढणार आहेत. हे बघा, सुरेश फोदला पावरा, हे हिरमल फोदला पावरा, दिनेश फोदला पावरा, रामशा बाबा आहेत. आणि आता हे सगळे मिळून हा नांगर ओढतायत. आणि आश्रमासाठी परिक्रमेचा आश्रम आपण बघतो, पण तो आश्रम बांधण्यामागे कष्ट किती असतात हे बघा. या वाघांच्या जंगलामध्ये किती धोकादायक पद्धतीने काम चाललं आहे आपण बघू शकता. हा पूर्ण डोंगराचा उतार आहे आणि इथे आपण अशा पद्धतीने फावडा मारे, अशा पद्धतीने जमीन सपाट करून या घराच्या पातळीला आपण हे बांधकाम आणणार आहोत. हे सत्तरसिंग फोदला पावरा, जितन पावरा, हे डेमसिंग फोदला पावरा, हे सगळे मिळून हा नांगर करतात. इना पे उभरना पडे के? तर असं सगळं आहे. नर्मदे हर्रा.
नर्मदे हर.
इंखेर दिखाड देरा. नर्मदे हर.